सर, मगनपुरा या भागातील जे जुनं गोदाम आहे, त्याचं बांधकाम चालू आहे. त्या बांधकामाची ज्या कठोर भिंती आहे आणि जमिनीखाली चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटापर्यंत खाली जाते. भिंत पडून चार घरांचं नुकसान झाले, अति नुकसान झाले, दहा ते बारा घर बाधित आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे आताची?
अ, या परिसरात जी दुर्घटना घडलेली आहे, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. दुपारी बिलोलीला असताना व्हिडिओ मला मिळाला आणि मी बघितलं. त्यानंतर तात्काळ आमच्या आर डी सी आणि आयुक्त साहेबांशी माझी चर्चा झाली. अ, आता या ठिकाणी येऊन बघितल्यानंतर अ, जी दहा ते बारा घरांची अवस्था खरंच अवघड आहे आणि जे उरले घर आहेत ज्यांना काही स्ट्रक्चरल डॅमेजेस किंवा नुकसान झालेलं आहे, हे पण अ, थोडंसं मोठ्या प्रमाणावर आहे. तर पहिली गोष्ट आम्ही असा मी अ, दोघांनी चर्चा केली तर तात्काळ हे काम थांबवणे. दुसरी गोष्ट, स्ट्रक्चरल काही इश्यूज आहेत का किंवा काय अडचणी अ, येऊ शकतात का, याचं इन्व्हेस्टिगेशन एखाद्या थर्ड पार्टीकडून करणे. तिसरी गोष्ट, आता या लोकांना जी तत्काळ अ, सुदैवाने काही जीवितहानी झालेली नाही, परंतु इमिडिएट या लोकांना रेंटल बेसिसवर यांची अर्जंट व्यवस्था सगळ्यांची करणं, यांचं नियोजन पण अ, महापालिकेने करण्याचं मी त्यांना सुचवलेलं आहे आणि तशी त्यांनी नियोजन पण केलेलं आहे. आणि चौथी गोष्ट, या लॉंग टर्म मध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा इमिडिएट अठराला मिटिंग घेऊन त्याचा प्लॅन बनवणे आणि त्यांना जे काही कॉम्पेन्सेशन जे असेल ते त्या पद्धतीने. पाचवा मुद्दा आहे की आता जे काही इथं मंडळी होती त्यांनी काही सजेशन सुचवलेले आहेत, अ, किती अंतर सोडायचं किंवा, तर ते सजेशन घेऊन पण या प्लॅन मध्ये काय अकोमोडेट करता येईल का, या पाच मुद्दे आम्ही आयडेंटिफाय केले. आम्ही इमिडिएटली ते हे करू. या ज्या घटना जी झालेली ती दुर्दैवी निश्चितपणे आहेच, परंतु एक गोष्ट सुदैवाची की अं, जीवितहानी कुठली झालेली नाहीये, परंतु तरी पण भविष्यामध्ये काही होऊ नये किंवा हे तर बाकीचे पण इथं घर आहेत, हे चार घरं तर आहेत, परंतु इतर घरं पण एकदम कटुकट आहे, तर हे आपल्याला निश्चितपणे प्रिकॉशन घ्यायला लागणार आहे आणि ती शंभर टक्के आपण घ्यावी महापालिका प्रशासनाने निर्देश दिला आहे.
आमदार हे आले होते, त्यांचं म्हणणं असं आहे की हे बांधकामाला ज्यांनी परवानगी दिली, ड्युटी तत्वावर ज्यांनी यांना मान्य केलं आणि याचे जे काही ठेकेदार आहेत, सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, एक तर पहिली गोष्ट स्ट्रक्चरल जे काय काम करताना ज्या चुका आहेत तर त्याचं इन्व्हेस्टिगेशन थर्ड पार्टीकडून करण्याचं ऑलरेडी कमिशनर साहेबांनी उद्या एस जी एच ची टीम बोलवलेली आहे आणि त्यानंतर पाहिजे तर आपण I I T वगैरे टीम पण बोलूया.
अनेक नागरिकांनी वारंवार आंदोलन केलं होतं, जिल्हाधिकारी कार्यालयापुढे निवेदन दिलं होतं, मोर्चा रास्ता रोको वगैरे केलं होतं, तरी पण म्हणजे या धोक्याकडे दुर्लक्ष.
हा, नाही, मला आता समजलं की हे मला वाटतं दीड एक वर्षापूर्वी काहीतरी हा विषय. हा
अनेकांनी अनेक वेळा निवेदन दिले की धोक्यासंदर्भात म्हणजे बांधकाम करताना.
नाही, याची माहिती घेतो कारण मी अं, हा
तर इथल्या महिलांवर गुन्हे सुद्धा दाखल आहेत.
हो, हे नाही, मला या ऑडिओ व्हिडिओ क्लिप मधूनच ती गो- गोष्ट कळाली, कारण या पद्धतीचं कामकाज अ, जे आहे मला वाटतं दीड एक वर्षापासून चालू आहे ते.
त्यामुळे दीड वर्षापासून चालू आहे.
आणि आज ही दुर्घटना झाल्यानंतरच त्या गोष्टी समजलेल्या आहेत. पुढचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करू.
त्यातल्या नागरिकांना काय समाधान आहे आपल्याकडून?
नाही, आता ह्याच गोष्टी सांगितल्या की टेम्पररी शिफ्टिंग, त्यांना जे काय कॉम्पेन्सेशन ते अ, त्याच्या संदर्भात महापालिका अ, सकारात्मक आहे आणि ते सगळे पावलं ते उचलतात. Thank you.